ए बोमले, अरे भाऊने दुसऱ्या पक्षात प्रवेश केला.
अरे जाऊ दे की मग, त्याला काय होते?
पार त्या राजकारणाचा चौथा गेला ना, कुणी कोणत्या पक्षात जाते. मी ह्यावेळेस मतदानच करणार नाही.
अरे जाऊ दे की, तेव्हा पैसे घ्यायचं आणि मतदान करून व्हायचं मोकळे.
अरे एवढा लाचार झाला का तू पैसे घेऊन मतदान करायला?
अरे ती 12 महिने पैसे खात्यात, आपण एकदा खाल्ले आणि काय मेलो काय?
राजकारणी जेवढा नीच असतो ना, त्याच्यापेक्षा डबल पैसे घेणार नीच असतो.
अरे शुभ्या, तू तुम्हाला डोळे उघडले एवढं. इथून पुढे जो खरंच काम करीन ना त्यालाच मतदान करायचं.
बोमले, काय म्हणता?
नमस्कार.
हाय ना वेळेस जाणार?
हो.
भाऊला मतदान व्हायलाच पाहिजे यावेळेस.
हे काय करताय? पैसे बिशे अजिबात जमणार नाही. पहिली कामं करा, मग मत मागा या. चालते वा इथून.
टाकळकर, काय करताय पाहुणा असं?
नाही ऐकणार ते.
ते मत मागा त्यात.
बरं, तुमच्या आहे ना ध्यानात?
आहे ना.
यावेळेस भाऊला मतदान व्हायलाच पाहिजे.
हो बाबू, हो, मी त्याला तेच सांगत होतो मागाच्या पासून, तो विरोधातच बोलतोय भाऊंच्या. भाऊने आपल्यासाठी काय नाही केलं? शिक्षण संस्था काढल्या, दवाखाने काढले, शाळा काढल्या, कोणासाठी केले? अहो, आपल्यासाठी केले.
गजब टोपीबाज आदमी हो.
नक्की भाऊला मतदान होणार.
चालते.
लक्ष असू द्या आमच्या.
तुझ्याकडे नंतर बघून घेतो बाळा मी.
अहो, याने मला फितवलं.
तुमच्यासारखे मतदार आहे ना म्हणून तर भाऊ निवडून येतात ते.
लक्ष असू.
चला, येऊ का?
हा, चालते की बर. भाऊ का सरकार, अ, मला पण गेला पैसे वाटायला.
खेळ मांडला.